नमस्कार, आज आपण आहोत देवणीमध्ये. विधानसभेच्या या लढाईमध्ये आपण आज जाणून घेणार आहोत देवणीच्या लोकांचा ग्राउंड रिपोर्ट. मामा, आपण कुठले आहोत?
आम्ही देवणीचे.
देवणीच्या. कसं आहे तुमच्या देवणीमध्ये कोणाचं वारं चाललेलं आहे सध्या? म्हणजे अभय साळुंके का संभाजी पाटील निलंगेकर?
ते आम्ही ते इलेक्शन मध्ये इलेक्शन मध्ये आम्ही राहतो.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोणाला मतदान कोणाला म्हणजे करणार तुम्ही आता?
आम्ही त्याच्यामध्ये नाही साहेब. आता मतदान बघू तर कसं होतं, जसं आहे तसं ते हे नसतं.
म्हणजे असं तुम्हाला वाटतंय की काँग्रेस येईल का भाजप येईल, असं काय वाटतंय का तुम्हाला?
त्याच्यामुळे ते आम्हाला माहिती नाही.
माहितच नाही. तर आपण पुढे जाऊया लोकांना. भैया, कुठले आपण? कुठले कुठले?
आम्ही हा
हा? देवणीमध्ये येतात का तुम्ही?
हा
देवणीमध्ये काय वाटतं तुम्हाला, अभय साळुंके का संभाजी पाटील निलंगेकर? अभय साळुंके. अभयदादा साळुंके. तुम्हाला काय वाटतंय? अभय साळुंके. कशाबद्दल, म्हणजे अभय साळुंके का बरं?
असं जरा अं, हे काय नाही
हम्म.
काम का आम्ही शेतकरी माणसं बघा.
हा. नाही, असं तुमच्या गावातले काम काय झालेत का? म्हणजे अभय साळुंके यावेळेस पक्का आहे.
हा हा.
हम्म? तुम्हाला काय वाटतंय? अभय साळुंके. हा?
हा.
काही लोकांचे इथे म्हणणे आहे की अभय साळुंके यांना लोकांची पसंती आहे. आपण पुढे जाणून घेऊया आणि कट करू. मावशी, कुठले आहेत तुम्ही? कुठले आहेत? देवणीचेच का?
नाही माहित.
हा, कुठले?
अंदेगाव.
काय म्हणतात, लाडकी बहिणीचे पैसे भेटले का नाही?
भेटले.
भेटले. मग मतदान आता कोणाला, ब- संभाजी पाटील का अभय साळुंके?
खरं होता.
हा, तुम्हाला काय वाटतंय, किती भेटले पैसे?
खरं होता म्हणजे पैसे एक बार तीन, एक बार साडेसात.
हा, चालेल. म्हणजे आता तुम्हाला वाटतंय की पुन्हा संभाजी पाटलाला मतदान करावं का अभय साळुंकेला? हम्म?
करता आता कसं आम्हाला आमचं मला नाही.
तुम्हाला मावशी
आम्ही उचललोच नाही
भेटले नाहीत
आम्ही केलंच नाही.
असं. भाजी तुमची आहे का?
हो ना.
या पुढे. आवी आवी जरा चालू द्या. हा, पाठवले का? हम्म. मामा कुठले आहेत?
आम्ही काय
कुठले?
काय की मला काय माहित, मला काय माहित नाही.
काँग्रेस का भाजप?
मी गाडीवर राहतो, मी गाडीवर राहतो.
गाडीवर आम्ही गाडीवर जातो, आम्हाला काय
तुम्ही गाडीवर जाता.
हा, मी हा, गाडीवर
दोघं गाडीवर.
नाही, तरी पण तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे काम देवणीत काय काम झाले का नाही?
नाही आता आला मी, आता आंघोळ करून आला पाहिजे.
नाही, काय माहित नाही. आम्ही गाडीवर राहतो, दोघं गाडीवर राहतो.
आता गाडीवर आला पाहिजे, काही वातावरण आपल्याला माहिती
नाही तेवढं काय माहित.
स्टॉप. चालू कर. कुठले आहे मामा?
आज सोळा तारखेला
देवणीमध्ये येतो का?
हा
मतदान कुठे आहे? देवणी का कुठे आहे?
आमच्या
निलंगा तालुका, निलंगामध्ये.
मध्ये
कसं आहे, अभय साळुंके का संभाजी पाटील?
काँग्रेस.
वन वे.
हा.
संभाजी पाटील निलंगेकर काय केले नाही?
काही काय केलं पंधरा वर्षात? काय केलं त्यांनी?
माय पाच वर्ष राहून गेली.
हा.
संभाजी पंधरा वर्ष गेलं, संभाजी पाटील दिले, पंधरा वर्षात काय केलं त्यांनी?
हम्म.
त्याचा हिशोब द्या आम्हाला.
म्हणजे अभय साळुंके
आबा आणि एक कुठं न्यूज आहे ते आम्हाला.
ओके. का म्हणता, कुठले तुम्ही?
निलंग्याची.
निलंग्याचे. कसले कशी आहे हवा म्हणजे अभय साळुंके का संभाजी पाटील निलंगेकर?
अभय साळुंके.
यावेळेस शंभर टक्के अभय साळुंके.
शंभर टक्के.
का बर संभाजी पाटील का बर नाही?
कटाळा आला हो.
हा,
पंधरा वर्ष मतदान करून आता परिवर्तन केल्याशिवाय हे नाही.
काय काम, काय विकास काम वगैरे, म्हणजे परिवर्तन शंभर टक्के करणार.
बिलकुल.
हम्म का म्हणता मामा तुम्ही, कसं आहे देवणी वातावरण तुमचं?
दोन्ही वातावरणामध्ये संभाजीराव पाटील
आबा अभय साळुंके की संभाजी पाटील निलंगेकर? संभाजीराव पाटील. काय विकास काम वगैरे झालेत का नाही?
झालेत मग ते काय
झालेत का? काय काय झालेत काम काय?
शौचालयाचे झाले, घरकुलचे झाले काम आले, लाडक्या बहिणीचे आले, शेतकऱ्याला मदत झाली आहे.
हम्म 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 बरोबर. म्हणजे लाडक्या बहिणीचा फायदा संभाजी पाटील निलंगेकर यांना होणार शंभर टक्के.
हो होणार. मीच नाही अजून तुम्ही कुठे चौकशी करा.
बरोबर. स्टॉप. काय म्हणता मामा, कुठले तुम्ही?
मी इथली तो आमचं काँग्रेसला पहिलं, आज आज नवीन हा, नवीन नाही आमचं.
कुणाला मतदान? काँग्रेसला. म्हणजे अभय साळुंकेला मतदान यावेळेस. हा, बर बर.
नाही आली तरी बी सरकार काही हरकत नाही आम्हाला.
पण अभय साळुंके.
हा, सुरुवातीपासून काँग्रेस काँग्रेस, आजच नाही, वडिलापासून आम्ही.
ठीक. हा, पहिल्यापासून.
हा, कोणी कामाची काय एक बार आली निवडून की झालं तिकडे, इथं काय यायला.
काय संभाजी पाटलांना काय काम केलेत का नाही इथं? तिकडं. हम्म.
हा, परवा तेवढं भाषणला आलं झालं, का तोंड घ्यावं त्यांचं बघा.
हा हा, बरोबर.
येऊ द्या आमची सरकार, जाऊ द्या तिकडे.
कुठले मामा, देवणीचेच का?
नाही, मुंबई मुंबई
हा, कुठे आहे मतदान?
मतदान
निलंगा तालुका का देव? निलंगा. निलंगा. कसं आहे मग इकडं, अभय साळुंके का संभाजी पाटील निलंगेकर?
अभयदादा साळुंके.
इकडे इकडे पूर्व.
अभयदादा साळुंके. का बरं संभाजी पाटलांनी काय केलं नाहीत का काम?
नाही नाही, आम्हाला अभयदादा साळुंके पाहिजे.
अभयदादा साळुंके
संभाजी पाटलांनी विकासच काय केलेला नाही.
केले नाहीत. कोणतं गाव तुमचं?
खास बोंबडी.
काय तिकडे गावात वगैरे विकास काय?
विकास काय, आमच्या मतदारसंघामध्ये त्यांना खासदारकी दिलो, पुन्हा दहा वर्ष ट्रम मध्ये दोन वर्ष त्यांना निवडून दिलो, पण त्यांनी विकास काही केले नाही.
हम्म. हा, विकास केले नाही.
आता आमचं जर गाव बघ बघितलं तर पूर्ण नाली गल्ली वगैरे सगळं काहीच काहीच काम नाही.
काय काम झाले? म्हणजे यावेळेस काँग्रेस, अभयदादा
काँग्रेस शंभर टक्के. अभय अभय दादाला शंभर टक्के निवडून आणायचं आणि अभय दादा
शंभर टक्के. तुमचा मामा कसा आहे? वा- हा?
निलंगा हे मतदारसंघ आहे का नाही, अं, पूर्ण अं, मतदार निलंगा तालुक्यातील पूर्ण कंटाळा वैतागला.
हा. हम्म,
घराण्याशाही जी आहे परंपरा साठ वर्षापासून, ही जनता का म्हणाले की बाबा वेगळं करून दाखवा बा, म्हणजे विकास होईल हे म्हणाले जनता.
हम्म. अच्छा. हम्म.
आम्हाला एवढाच विकास पाहिजे, घराणेशाही तोडायची आम्हाला.
घराण्याशाही तोडायची आता. किती वर्ष आता पासष्ट वर्ष झालं नाही.
हम्म.
आणि आमच्या गावचा काही विकास झालेला नाही.
हम्म.
आमचं ग्रामपंचायतला मतदान देखील बहिष्कार टाकतो आमच्या गावचा, मतदान देखील आम्ही केलं नाही.
हा, म्हणजे यावेळेस शंभर टक्के
शंभर टक्के आम्ही आरोग्य तालुक्याला मतदान करणार.
तर पाहू शकता आपण. काय कसं आहे इकडं निलंगा तालुक्यात?
नाही नाही.
कुठं देवणीचीच ना तुम्ही?
हा.
कसं आहे वातावरण तुमच्याकडे? संभाजी पाटील का अभय साळुंके?
अभय साळुंके.
हा?
अभय साळुंके.
आहे का मतदान?
हा.
हा? तुम्हाला काय वाटतं?
आहे की, आहे की.
अभय साळुंके का बरं?
हा, अभय साळुंके.
संभाजी पाटलांनी काय काम केलेत का नाही?
काम केले त्याने, बरं काम केले.
मग यावेळेस अभय साळुंके का?
मला दोघांचे बरं आहे, दोघांचं आता.
असं का?
हा.
तुम्हाला काय वाटतं भैया?
दोन्ही समान.
समान. मग मतदान आता?
काँग्रेस.
अभय साळुंके.
आबा साळुंके.
मग युवा वर्ग हा अभय साळुंकेकडे आकर्षित झालेला आहे असं वाटतंय का? हा हा
हा. अभय साळुंके जिंदाबाद.
असं का?
हो,
तुम्ही तुम्ही कुठले हो मामा? भैया कुठले हो?
होनाळी.
उन्हाळे. कुठे आहे मतदान?
हा.
निलंगा तालुका कुठे आहे?
निलंगा.
कसं कसं आहे?
हा.
अभय साळुंके का संभाजी पाटील?
आबा दादा साळुंके.
अभय दादा. म्हणजे युवा युवा वर्ग हा अभय दादाकडे आकर्षित झालेला आहे. हा? का बरं संभाजी पाटलांनी काय काम वगैरे तुमच्या गावाकडे देवणी
काम काय देवणी तालुका काहीच नाही, त्याने काहीच केले.
कामं झाले नाहीत.
हा. त्यासाठी आता आबा दादा साळुंके.
रोजगाराचा प्रश्न आहे काय, नोकऱ्यांचा प्रश्न आहे,
आता गोरगरिबाला ते अं, रोजगार हमी योजनेचे पेट्या सुद्धा नाहीत आमच्या गावात.
हा,
काय करायचं रोड हे ते घेऊन टाकायचं गोरगरिबाला काय लागते रोड नाही, इमारती ऑफिसर लोकांना लागतं.
सगळं झालंय, पण गोरगरिबासाठी रोजगार वगैरे काही नाही.
गोरगरिबासाठी काय बरोबर काम उचलत ते असं काही
हम्म. म्हणजे यावेळेस अभय साळुंके.
शंभर टक्के.
महाराष्ट्र सेवन.
महाराष्ट्र
काय म्हणता भैया, कसं आहे वातावरण तुमच्याकडे?
अभय साळुंके.
अभय साळुंके का बरं? संभाजी पाटलांनी काय?
हे बरेच संभाजी बाहेर केलेलेच आहेत काम, पण सध्या जे वातावरण चाललेलं आहे,
हा, यावेळेस अभय साळुंकेच का?
आता नवीन चेहरा बघाय बघायला ना लोक,
म्हणजे परिवर्तन हवं आहे.
नवीन परिवर्तन व्हावं.
म्हणजे काय विकास काम वगैरे?
विकास कामं वगैरे काय सध्या पहिल्यापासून तर विकासच आहे, नाही म्हणल्यावर नाही, पण लोक नवीन चेहऱ्याच्या हिशोबाने बघायला.
हा, नवीन काय म्हणता हो, तुम्ही कसं आहे?
आमचं काय फुलाला काय बघा म्हणतात.
फुलाला फुल म्हणजे कोणतं फुल? गोबीचं फुल आहे, कमळाचं फुल आहे, कोण?
कमळाचं कमळाचं आम्हाला अनुदान तिथे नदीच्या गल्ला शेत आहे.
हा, म्हणजे कसं आहे, तुमच्या इथं विकास कामं झालेली आहेत काय?
आमच्या नदीच्या कल्ला केलं आहे, पाण्यात गेलं आम्हाला पैसे येतात तेरा हजार, पाच हजार, अनुदान.
हा हा हा. आता ही लाडकी बहिणीला हे लोकांनी पैसे दिले भाजप सरकारने, मग ह्याच्यामध्ये काय लाडकी बहिणीचा फायदा होणार आहे का नाही?
आता बहिणीला येतील जातील, पण आता आम्हाला तर त्याला लय वाहून गेलं का सोयाबीन उडीद मग केलं का अनुदान विमा येईल.
हम्म. मग काय महागाईचा वगैरे हे काय रोजगाराचा कसं आहे तुमच्या देवणी तालुक्यात?
महागाई मात्र ते हो मजुरी आता लोक रोजगारी पाचशे गेल्या बाया पाचशे मजुरी म्हणाले ते मागणी ते.
म्हणजे यावेळेस संभाजी पाटील मग.
हा, शंभर टक्के समाज पटवून द्यावं लागतं वाढ. आरक्षण.